हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? एक नवा दिवस, नवी ऊर्जा आणि नवा व्लॉग घेऊन आले आहे मी तुमच्यासाठी. सकाळी सगळे आवरून किट्टूला ट्युशनला सोडले. जाताना उड्या मारत गेलेली किट्टू येताना अशी रडत रडत घरी आली होती, कारण तिची टीचर फक्त बोलली की किट्टूने आज स्टडी केली नाही आणि तेवढ्यावरून असे रडायला येत होते मॅडमांना. दुपारी थोडी झोप घेऊन संध्याकाळी अशी कामे आवरली. थोडी भांडी होती ती घासून घेतली आणि किचन साफ केले. सगळे घर क्लीन करून घेतले. त्यानंतर नवरोबाने भाजी आणली होती, ती नीट करून मस्त फ्रीजमध्ये लावून घेतली. मी कामे आवरेपर्यंत मी मिस्टरांना बोलली की त्यांना बाहेर खेळायला घेऊन जा. त्या दोघी गार्डनमध्ये जाऊन खेळल्या थोडा वेळ आणि नंतर जेव्हा घरी आल्या तेव्हा किट्टूला भूक लागली होती. मग मी तिला थोडासा पेरू कट करून दिला. बाहेर इतका वेळ खेळूनही घरी येऊन असा हा खेळ चालूच होता. तुमच्याकडे कधी असे होते का? मी व्हिडिओ बनवत होती तर गोलू मध्ये मध्ये येत होती आणि मी तिच्या पप्पांना बोलली तर लगेच पळून गेली. रात्री सोसायटीच्या गणपतीजवळ म्युझिकल चेअर गेम चालू होती, ते पाहायला गेली तर गोलूला घरीच यायचे नव्हते. असा गेला आजचा दिवस. Bye, thank you for watching.